पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. कृषी विभाग, पान क्रमांक सव्वीस, बाब क्रमांक छत्तीस. अध्यक्ष महोदय, भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना ज्यावेळेस ऑफलाईन होती दोन हजार एकोणीसमध्ये, त्यावेळेसचं अनुदान अद्यापर्यंतही शेतकऱ्यांना दिले गेलेलं नाही. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबरीनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना असेल, कृषी यांत्रिकीकरण योजना असेल, राष्ट्रीय कृषी विकास योजना असेल, याचंही अनुदान अद्यापर्यंत थकलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे सरकार आल्यापासून मी एक वाक्य सारखं सारखं ऐकतोय, महाराष्ट्र आता थांबणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. मला विचारायचं की मागच्या जानेवारीपासून महाडीबीटीमध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत, पॅक हाऊस असतील, पॉली हाऊस असतील, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, ह्या ज्या पूर्वसंमत्या का थांबल्यात हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ह्या सरकारनं सांगावं, मग म्हणावं की महाराष्ट्रात थांबणार नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अजितदादा आहेत, मला त्यांना विनंती करायची, दादा कृषी खा औषध आणि खतावर एवढा जी एस टी आहे. अध्यक्ष दादा, मला आपल्याला सांगायचं की अठरा टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जी एस टी आहे. आपण स्टिकर जे वापरतो फवारणीला प्रत्येक, त्याला अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे. द्राक्ष बागायतदार असेल किंवा सर्वसामान्य सोयाबीनचे शेतकरी असतील, यांना औषधावर एवढा मोठा खर्च होतो, त्यातून जर त्यांना दिलासा द्यायचा असेल तर ह्या कृषी उत्पादनावरील जी एस टी, खतान औषधावर जी एस टी आपण माफ करावा, ही विनंती आपल्याला या माध्यमातून मी आपल्याला करतोय. अध्यक्ष महोदय, पन्नास टक्के बागा या वर्षी अतिपाऊस झाल्यामुळे फेल झालेल्या आहेत, याबाबतही द्राक्ष बागाच्या बाबतीत सुद्धा शासनानं अनुदान देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन विभाग, पान क्रमांक तेहतीस, बाब क्रमांक एकोणपन्नास. अध्यक्ष महोदय, आपल्या शासनानं पाच रुपये सात रुपये दुधाला अनुदान जाहीर केलं दादा, पण त्यात आठ काय घातली की तीन तीन फॅट आणि आठ तीन एस एन एफ असली तरच त्याला अनुदान मिळणार. पण अध्यक्ष महोदय, आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं आठ तीनच्या आधी फॅट लाग आठ तीनच्या पुढे एस एन एफ लागत नाही, त्यामुळे ते शेतकरी पात्र होत नाहीत. तरी माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण तीन तीन आणि आठ झिरोला त्या अनुदानास पात्र करावे, त्यामुळे जवळपास नव्वद टक्के शेतकरी ह्यात बसू शकतात आणि त्यांना अनुदानाचा लाभ मिळू शकतो. अध्यक्ष महोदय, आपण धनगर समाजासाठी महा महामेष ही योजना मेंढी पाल पालकासाठी लागू केलेली आहे. यशवंतराव राजे यशवंतराव होळकर महामेष योजना.
श्री शरद सोनवणे.
अध्यक्ष महोदय, दोन मिनिटात संपवतो. यात जवळपास एक्क्याण्णव हजार अर्ज आलेत, त्यापैकी फक्त तरतूद एक एकोणतीस कोटी रुपये आहे, त्याला अठराशे कोटी रुपयाची तरतूद आवश्यक आहे, तर ही तरतूद करावी ही मागणी करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत बोलतोय. आमच्या माझ्या मतदारसंघातनं, सोपल साहेबाच्या मतदारसंघातनं शेगाव पंढरपूर महामार्ग गेलेला आहे. मांजरा नदीवरला पूल, बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या बॉर्डरवरला पूल, पंचवार्षिक योजना पूर्ण झाली, माझी एक पहिली टर्म संपली तरी अजून पूल पूर्ण झालेला नाही. कनेरवाडी पाटील ठिकाणी रस्ता अर्धवट ठेवलाय, येरमाळ्याच्या घाटात अर्धवट ठेवलाय, त्या ठिकाणी वाटमारी होते, लोकांची लूट केली जाते. तर हे काम जो कंत्राटदार काम सोडून गेलाय त्याची सिक्युरिटी डिपॉझिट जप्त करून ते काम नव्यानं करण्यात यावं ही विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचा विषय रस्ते विकास आराखडा. दर वीस वर्षांनी रस्ते विकास आराखडा बनतो, पण मागच्या दोन हजार एकला म्हणला होता, एकवीसला त्याची मुदत संपली. सध्या रस्ते विकास आराखड्यासाठी बरेच प्रस्ताव बांधकाम विभागाकडे प्रलंबित आहेत, पण शासनाने एक दादा विनंती आहे की आट लावली की शेतकऱ्याने रजिस्ट्री करून संमतीपत्र दिलं पाहिजे. त्यामुळे एकही रस्ते विकास आराखड्याचा नवीन रस्ता म्हणजे अपग्रेडेशन जे आहे V R O D R आज प्रलंबित आहे, त्यामुळे ही आट वगळ काढावी. संमतीपत्रावर शेतकऱ्यांच्या शंभर रुपयाच्या संमतीपत्रावर जर घेतले आणि त्या रस्त्याला आपण जर रस्ते विकास आराखड्यात समावेश केला तर त्या रस्त्याचा विकास होऊ शकतो. अध्यक्ष महोदय,
श्री शरद सोनवणे.
एकच एकच आहे लक्षात, कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो.
बरं, बोलून घ्या.
उद्योग विभाग उद्योग विभाग बाबतीत धाराशिव जिल्ह्यात Vadgaon M I D C आणि कौडगाव एम I D सीच्या बाबतीत वडगाव एम I D सीला दोन हजार तेराला अवॉर्ड केलेला आहे. अद्यापर्यंत त्या शेतकऱ्याचे पैसे भूसंपादन दिलेले नाहीत, अकरा वर्ष होऊन गेले आणि काही क्षेत्र अवॉर्ड झाल्यानंतर दहा वर्षानंतर वगळण्याचा प्रस्ताव एम I D C करत असेल तर हा शेतकऱ्यावर अन्याय आहे. तर ज्याप्रमाणे अवॉर्ड झाला त्याप्रमाणे शेतकऱ्यांना भूसंपादनाचे पैसे मिळाले पाहिजेत. आणि तालुका क्रीडा संकुलासाठी धाराशिवच्या एम I D सीमध्ये प्लॉट हाय पॉवर कमिटीने मंजूर केला होता, पण ह्या स्थगिती सरकारनं त्याला स्थगिती दिली, ती स्थगिती उठवून ती स्थगिती आपण उठवून त्या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल करण्यात यावं. आणि अध्यक्ष महोदय, एक मुद्दा राहिला की आळंदीतली इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त व्हावी, हे बाबाजी काळेंना तो मुद्दा मांडायचा होता, पण आपण संधी दिली नाही, तो मुद्दा मी मांडतोय. त्यामुळे प्रदूषण प्रदूषण मुक्त करण्यासाठी सुद्धा शासनानं फक्त घोषणा न करता त्यावर कारवाई करावी एवढीच विनंती करतो.
बरं, मांडून घ्या.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.